रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर लेखिका डॉक्टर शुभांगी तानाजी कुंभार यांच्या कथा तिच्या उमेदीच्या कथा तिच्या उमेदीच्या या कथासंग्रहातील नवी उमेद ही कथा आपणासमोर अभिवाचन करीत आहे. पण तत्पूर्वी आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल किंवा माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारात शेअर करा. तसेच कथा आवडली तर त्याच्यावरती कमेंटही करत जा. त्यामुळं आम्हाला आपल्यासमोर कथा अभिवाचनास प्रेरणा मिळते. आपल्या मराठी मातीतील, मराठी भाषेतील या सुंदरशा कथा ज्या लेखकांनी लिहिल्या आणि आपण सर्व प्रेक्षकांनी ऐकल्या त्या सर्वांचेही मनपूर्वक हार्दिक आभार मानावेसे वाटतात. कारण कथेचा जन्म हा सहजासहजी होत नसतो. त्यासाठी लेखकाच्या मनामध्ये अनेक विचार एकत्र येतात, एक घटना तयार होते आणि त्यातून कथा जन्माला येते. अशी ही सुंदर कथा आपणासमोर अभिवाचन करताना आम्हाला खूप आनंद होतो. आपणही त्यामध्ये आनंद घेत असाल अशी अपेक्षा करतो. तर ऐकूया कथा तिच्या उमेदीच्या या डॉक्टर शुभांगी तानाजी कुंभार यांच्या कथासंग्रहातील कथा नवी उमेद. सकाळी नऊची वेळ, एस टी स्टँडवर तुंबड गर्दी. फेरीवाले चित्रविचित्र आवाजात ओरडत होते. विशेषतः फलाटावर गाडी आली की त्यांची धावपळ चालत होती. अनेक वेळा कुणालाही न पाहता धक्काबुक्की करत ते येणाऱ्या वाहनातील प्रवाशांना आपल्याकडील साहित्य विकण्याचा प्रयत्न करत होते. या फेरीवाल्यांच्या गोंधळाबरोबरच वाहनांचे आवाज, माईकवरच्या वैतागलेल्या सुरातील पुरुषी सूचना, त्यांनी वातावरण अगदी तंग झालेलं होतं. तेवढ्यात वयस्क पाठकबाई घाईघाईत एसटीच्या दारापाशी आल्या आणि कंडक्टरांना म्हणाल्या, दादा, ही गाडी पुण्याला जाते का हो? कंडक्टरनं वैतागलेल्या चेहऱ्यानं त्यांच्याकडे पाहिलं आणि निर्विकारपणे म्हणाला, हो जाती की, पण बाहेरून जाणार आहे बरं का.
बरं झालं बाई, मला पण वाकडलाच जायचंय, असं म्हणत पा पाठकबाई पायऱ्या चढून गाडीमध्ये आल्या. पाहतात तर काय, एस टी भरलेली होती. त्यांची नजर मोकळा बाक शोधत होती. शेवटच्या बाकावरती एक जागा शिल्लक होती. त्यांना हायसं वाटलं. त्या पाठीमागं जाऊन बसल्या. एस टी सुरू झाली. बस स्थानकातून ती पुण्याला पुण्याच्या रस्त्याने धावायला लागली. धुराचे लोट टाकत एस टी पुढं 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 जाऊ लागली. एस टी पुढं चालली होती, अगदी अगदी भविष्याच्या वाटेने. बाईचं मन मात्र त्यांना भूतकाळात घेऊन चाललं होतं. त्यांना शेवंताची आठवण झाली आणि त्या आपल्या मनोविश्वात रममाण झाल्या. त्यांना आठवलं, ती दहा वर्षाची होती शेवंता. अत्यंत सुंदर, लाघवी, हुशार, स्पर्धा परीक्षेत अव्वल येणारे, समंजस, मनमिळावू अशी ही शेवंता त्यांच्या डोळ्यासमोर तरळू लागली. शेवंताची आई लहानपणीच गेली. तिच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं आणि सावत्र आई घरी आली. काही दिवस चांगली वागली आणि नंतर मात्र तिनं रंग दाखवायला सुरुवात केली. त्यांना आठवत तो तिच्या जीवनातील एक प्रसंग होता. शेवंता त्यावेळी चौथीत होती. बरेच दिवस झाले शेवंता शाळेत आली नाही. त्यामुळं बाईंनी ती बाईंना तिची काळजी वाटू लागली. दुसऱ्या दिवशी शेवंता लंगडत लंगडत शाळेत आली आणि घडलेला प्रसंग तिनं बाईंना सांगितला. तो प्रसंग आजही बाईंना आठवत होता. शेवंताचे काका घरी आले होते. काकांना पाहून शेवंताला खूप आनंद झाला. ती धावतच काकांच्याकडे गेली. शेवंताला पाहून काकाही आनंदी झाले. काका, तुम्ही कधी आला? कसे आहात? सर्वजण बरे आहेत ना? शेवंतानं प्रश्नांचा भडीमार सुरू केला. काका हसतच म्हणाले, <laughs> अगं आम्ही सर्वजण ठीक आहे. तुझा अभ्यास कसा काय म्हणतोय? शेवंता म्हणाली, खूप छान चाललंय माझा अभ्यास. तेवढ्या तिची सावत्राई झपाझपा पावलं टाकत आली. काय सांगू नका या पोरीचं, नुसतं हुंदडायला पाहिजे गावातनं, एक काम करायला नको, असं म्हणत ती स्वयंपाकघरात निघून गेली. काकांशी संवाद चालू अस करते तोच ती परत शेवंताकडे आली. दहा रुपयांची नोट आणि एक कापडी पिशवी शेवंताला देत म्हणाली, जा बाब्याच्या दुकानात जा आणि दहा रुपयांची अंडी घेऊन ये, ताबडतोब जा, आणि हो या यायला अजिबात वेळ लावू नकोस हं, जा पटकन. शेवंताला जरा रागच आला, पण काय करणार, सावत्राईचं ऐकलं तर पाहिजे ना. तिचा काकावर लय जीव होता. तिला त्यांच्याबरोबर गप्पा मारायच्या होत्या, त्यांना गमती जमती सांगायच्या होत्या, त्यांच्या गोष्टी ऐकायच्या होत्या.
पण मध्येच आईनं काम सांगितलं तेव्हा तिचा नाईलाज झाला. ती निघाली. का कोणास ठाऊक, तिला सायकल घेऊन जावं असं वाटलं. तिनं सायकल घेतली आणि तडक निघाली. जाताना ती काकांच्याच विचारात होती. सायकल चालवताना रस्त्यावर लक्ष देणं गरजेचं होतं, पण मनातल्या विचारांच्या नादात तिची सायकलवरची पकड सुटली. सायकल रस्त्यावरून भरकटली. एक मोठा दगड वाटेत आडवा आला आणि तिच्या तिच्या सायकलचं चाक त्या दगडावर धडकलं आणि ती ती धपकन पडली. दोन्ही गुडघ्यांना दुखापत झाली. जखमेतून रक्त येऊ लागलं. ती जोर जोरात रडू लागली. रडत रडत ती कशीबशी घरी आली. आईला रडवेल्या आवाजात म्हणाली, आई आई मला लागलं ग, मी पडले. आई कशाची, कायदाशीनच नुसती. तिचे डोळे लाल झाले. जखमेवर हळद लावायची सोडून तिनं जखमेवर मीठ चोळलं. शेवंताला असह्य वेदना झाल्या. तिनं जोरात ओरडायला सुरुवात केली, आई आई ग, मेले मेले ग. शेजारच्या खोलीतून काका पळत बाहेर आले. शेवंताची जखमी गुडघे आणि वहिनींच्या हातातील मीठ पाहून त्यांना सर्व प्रकार लक्षात आला. त्यांनी शेवंताला पटकन उचललं आणि दवाखान्यात घेऊन गेले. दवाखान्यात गेल्यावर डॉक्टर म्हणाले, काय शेवंता, काय झालं? तेव्हा शेवंता रडत रडत सांगायला लागली, सायकलवरून पडले, रस्त्यातला दगड मला दिसलाच नाही आणि दोन्ही गुडघे फुटले. ती जोरात रडू लागली. डॉक्टरांनी तिला धीर दिला. सायकल चालवताना लक्ष कुठं होतं? अगं नीट चालवायची सायकल, हं केवढ्याला पडलं हे आता? चल चल आता मी तुझी पट्टी करून देतो, असं म्हणत त्यांनी जखमेवर तिच्या आयोडीन लावलं. आग आग झाल्यानं ती जोरात ओरडायला लागली, आई ग, आई आई ग. डॉक्टरांनी मलमपट्टी केली आणि एक इंजेक्शन दिलं. इंजेक्शन देताना तिला जरा वेदना झाली. ती ओरडली. डॉक्टर म्हणाले, अगं जरा मुंगी चावल्यागत वाटत असेल, काही हरकत नाही, थोड्या वेळात तुझ्या वेदना थांबतील. ती थोडा वेळ पडून राहिली. आज तिला तिच्या आईची आठवण येत होती. आई असती तर किती बरं झालं असतं. तिने मला जवळ घेतलं असतं. शेवंता पुन्हा पुन्हा आपल्या विश्वात गेली. आईच्या मायेची ऊब तिला पाहिजे होती. क्षणभर तिला आईच्या कुशीत झोपल्यासारखं वाटलं. आता तिला बरं वाटत होतं, सुरक्षित वाटत होतं. थोड्या वेळानं ती खाली उतरली. तिला चालायला येत नव्हतं. काका म्हणाले, थांब, मी तुला उचलून घेतो. तिनं नकारार्थी मान हलवली आणि हळूहळू चालत चालत कसली पाय ओढत फरफटतच घरी आली.
नशिबाला दोष देत घरी पोचली. घरी आल्यावर तिनं सावत्र आईनं केलेलं जेवण होतं ते खाल्लं, गोळ्या खाल्ल्या आणि झोपी गेली. दुसऱ्या दिवशी काका तिच्या वडिलांना म्हणाले, अरे मुलाकडे जरा मुलीकडे जरा लक्ष द्या. त्यावेळी तिचे वडील म्हणले, पोरगी माझी लय गुणाची आहे, पण तिची सावत्र आई अजिबात चांगली नाही. कुठनं दुर्बुद्धी सुचली आणि म्या हिच्याशी लगीन केलं, याचा मला लय लय पश्चाताप होतोय बघ. हो दादा, तरी पण आपल्या पोरीकडं आपण लक्ष दिलं पाहिजे, असं सांगत काका निघून गेले. चार दिवसांनी शाळेत येऊन बाईंनी बाईंना हा प्रसंग तिने सांगितला. त्यावेळी बाईंच्या डोळ्यातून धारा वाहू लाग अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. अशी ही शेवंता आता मोठी झाली होती. सावत्राईचा छळ उपासमार मार सहन करत तिला बारावीला नव्वद टक्के मार्क मिळाले होते. तिला खूप आनंद झाला. तिला स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं. कुठे जाऊ कुठे नको असं तिला वाटत होतं. तेवढ्यात इकडे सावत्राईच्या मनात तिला घरातून बाहेर काढण्यासाठी लग्नाचा विचार सुरू झाला होता. तिने अपंग मुलाचे स्थळ तिच्यासाठी आणले होतं. आता शेवंताला चांगलं वाईट समजत होतं. तिने लग्नास स्पष्ट नकार दिला. त्यावर सावत्राई म्हणाली, भावाने मी सांगेन त्याच मुली भावाने मी तुला सांगेन त्याच मुलाशी तुला लग्न करावे लागेल, नाही तर चालते हो घरातनं. शेवंताने दृढ निश्चयानं म्हणाली, हम्म मी नाही या पोराशी लग्न करणार, म्हणजे नाही म्हणजे नाही करणार. दुसऱ्या दिवशी देवच पावला. काका तिला एक चांगलं स्थळ घेऊन आले होते, समीर. समीर हा अनाथ मुलगा होता, पण पुण्यामध्ये तो चांगला चांगल्या कंपनीत नोकरीला होता. समीर सुस्वभावी, देखना आणि परिस्थितीची जाण असणारा मुलगा होता. दोघांची पसंती घेऊन साधेपणाने देवळात लग्न लागलं. आईनं साधा तिला फुटका मनीसुद्धा गळ्यात घातला नाही. अशी ही शेवंता पुण्यात जाऊन राहू लागली. बारावी पास असलेली शेवंता, तिला शिकायची खूप इच्छा होती. तिची स्वप्न मोठी होती. तिनं नवऱ्याला स्वप्नाविषयी सांगितलं. त्यालाही तिच्या डोळ्यातली स्वप्न आपलीशी वाटली. त्यालाही आपली पत्नी पुढं काहीतरी करेल असं वाटत होतं. त्यानं तिला पुढं शिकायचं शिकवायचं ठरवलं आणि शेवंता खुश झाली. तिचा अभ्यास सुरू झाला. आपल्या संसारातील कामे करत करत तिचं बी ए एम ए झालं. तिचं ध्येय तिला गाठायचं होतं. त्यासाठी ती मेहनत करायला तयार होती. तिला आपला मार्ग सापडला होता. आता ती स्पर्धा परीक्षा देऊ लागली होती. स्पर्धा परीक्षामध्ये खूप मोठं यश तिला मिळालं होतं. ती शिक्षणा शिक्षणाधिकारी वर्ग एकची परीक्षा पहिल्याच प्र प्रयत्नात पास झाली होती. काल रात्री तिनं पाठकबाईंना फोन करून सांगितलं, मी उद्या शिक्षणाधिकारी पदावर विराजमान होणार आहे. उद्या माझा सत्कार समारंभ आहे. या सत्कार समारंभात तुम्ही प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहावं अशी माझी खूप मनोमन इच्छा आहे. वाकडेत सनराईज हॉलवर कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी तुम्ही सकाळी साडे अकरापर्यंत या. मी तुमची आवर्जून वाट पाहते. तेवढ्यात एस टीची बेल वाजली तशा पाठकबाई मनोविश्वातून जाग्या झाल्या आणि त्या म्हणाल्या, वाकड आलं वाटतं, वाकड. कंडक्टर म्हणाला, हो वाकडच आलंय, उतरा आता. त्या गडबडीत त्या भराभरा उतरल्या. त्याने रिक्षाला हात केला आणि म्हणाल्या, मला सनराईज हॉटेलवर सोडा दहा मिनिटात. त्या सनराईज हॉटेलवर पोहोचल्या. त्यांची आतुरतेनं वाट पाहत शेवंता उभी होती. एकमेकींना पाहून त्यांना खूप खूप आनंद झाला. दोघींनी एकमेकींना घट्ट मिठी मारली. डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. पाठकबाई म्हणाल्या, पोरी, खूप मोठी कामगिरी केलीस बघ तू. तुझी ही नवी उमेद सर्वांना प्रेरणादायी ठरेल बघ. अगं प्रयत्नांचे प्रयत्नाने वाळूचे कण रगडता तेलही गळे असं म्हणतात. तुझ्या या प्रयत्नाला म्हणावे लागेल, एवढ्या गरीब परिस्थितीतून फार मोठं यश मिळवलंस. तुझा तुझा आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. सावत्र आईच्या जाचातून आणि गरिबीच्या चटक्यातून हा सोन्याचा दिवस उगवलाय बघ. दोघीही बोलत बोलत कार्यक्रमाच्या स्टेजजवळ पोचल्या. प्रचंड गर्दी कार्यक्रमासाठी होती. सर्व हॉल तुडुंब भरला होता. सर्वांची मनोगते झाली. बाई प्रमुख प्रमुख पाहुण्या होत्या. आज बाईंनी शेवंताचं खूप कौतुक केलं. परिस्थितीची सर्व जाणीव करून दिली आणि ही तिची नवी उमेद सर्वांनाच प्रेरणादायी ठरवो असं त्यांनी मत व्यक्त केलं. त्यानंतर शेवंता बोलू लागली. शेवंतानं आपल्या बालपणीच्या आठवणी सांगितल्या. तिनं सर्वांचं ऋण व्यक्त केलं. त्यामध्ये अगदी सावत्र आईचे सुद्धा तिनं ऋण व्यक्त केले. त्यावेळी मात्र सावत्र आईच्याकडून त्यावेळी मात्र सावत्र आईच्या सुद्धा डोळ्यातनं आनंदाश्रू वाहू लागले. आपण किती चुकीचं वागलो याची तिला जाणीव झाली होती. कार्यक्रम खूप सुंदर रीतीने पार पडला. शेवंता शिक्षणाधिकारी पदावर बसली होती. शेवंताला खुर्चीत पाहून बाईंना आणि बाईंच्या चेहऱ्यावरील आनंद अगदी ओसंडून वाहत होता. अशी शेवंता आणि तिची नवी उमेद.